परमेश्वराने प्रत्येक देशामध्ये त्याच्या शिष्यांना एक एक असे पाठविले आणि थोमाला भारत देशामध्ये जाण्यासाठी सांगितले. परंतु थोमा भारतात जाण्यासाठी घाबरला आणि म्हणाला, मी भारतात सुवार्ता करण्यासाठी जाणार नाही. काही दिवस गेल्यानंतर असे घडले की भारतातील केरळ राज्यामध्ये कुंडोबोरस राजाच्या मनामध्ये एक मोठा राजवाडा बांधण्याची कल्पना आली आणि संपूर्ण जगामधील राजवाडा बांधणाऱ्या लोकांना शोधू लागला. कोणीतरी राजाला सांगितले की थोमा नावाचा एक व्यक्ती आहे, तो राजवाडा बांधण्यामध्ये बुद्धिमान आहे. कुंडोबोरस राजाने थोमाला शोधून आणले आणि विचारले, काय तू राजवाडा बांधण्यामध्ये बुद्धिमान आहेस? थोमा राजाला म्हणाला, माझा परमेश्वर बुद्धिमान आहे म्हणून मीही बुद्धिमान आहे. राजाने थोमाला पुष्कळ पैसे दिले आणि सांगितले की लवकरात लवकर राजवाडा तयार झाला पाहिजे. थोमा हो बोलला आणि पैसे घेऊन निघून गेला. काही काही दिवसानंतर राजाने आपल्या नोकरांना थोमाकडे पाठवले आणि राजवाडा तयार झाला आहे की नाही हे विचारून यायला सांगितले. थोमाने निरोप पाठवला, अजून काही दिवस द्या, तुमचा राजवाडा तयार होत आहे. राजाने काही दिवस वाट पाहून पुन्हा निरोपाला पाठवले. तेव्हा थोमाने सांगितले, तुमचा राजवाडा तयार आहे, आजच पाहण्यासाठी या. राजा मोठ्या आनंदाने सैन्यांना घेऊन राजवाडा पाहण्यासाठी आला, परंतु त्या जागेवरती राजवाडा नव्हता. संपूर्ण जागा रिकामी दिसली. राजाने थोमाला विचारले, माझा राजवाडा कुठे आहे? थोमा राजाला म्हणाला, तुम्ही दिलेले सर्व पैसे मी गरिबांना वाटून टाकले. आणि आकाशाकडे पाहून म्हणाला, तुमचा मोठाच्या मोठा राजवाडा बांधून तयार झाला आहे, पहा तो किती सुंदर दिसत आहे. हे ऐकून राजाला फार राग आला. थोमाला पकडले आणि जेलमध्ये बंद केले. काही दिवस गेले आणि राजाचा मुलगा फार आजारी पडला आणि त्या आजारपणातच तो मेला. त्याचा आत्मा स्वर्गात गेला आणि त्याने पाहिले की त्या ठिकाणी छोटे मोठे घरं आहेत आणि त्याने पाहिले की फार मोठा आणि सुंदर राजवाडा आहे. येशूने त्या मुलग्याला सांगितले, हा सुंदर राजवाडा तुझ्या पप्पाचा आहे. हे ऐकून तो मुलगा फार आनंदी झाला पृथ्वीवरती त्या मुलग्याच्या मृत शरीराला पुरण्याची तयारी चालली होती. पुष्कळ लोक त्या मुलासाठी रडत होते. राजा त्या मुल मेलेल्या मुलग्याच्या शरीराजवळ बसला होता. परमेश्वराने त्या मुलग्याच्या आत्म्याला पुन्हा त्याच्या शरीरामध्ये पाठविले. तो मुलगा जिवंत झाला आणि पप्पाला सांगू लागला, पप्पा तुम्ही किती सुंदर राजवाडा बांधला आहे. तो सर्व लोकांना सांगू लागला. राजाच्या लक्षात आले की ज्याला मी जेलमध्ये बंद केले आहे त्या थोमाचे बोलणे आणि माझ्या मुलाचे बोलणे सारखे आहे. त्याच क्षणाला राजाने थोमाला बाहेर काढले आणि थोमाने ऐकून राजाने प्रभू येशूवर विश्वास ठेवला आणि सर्व लोकांना राजा येशूविषयी सांगू लागला. तेव्हापासून आत्तापर्यंत संपूर्ण भारत देशात प्रभू येशूची सुवार्ता जात आहे. प्रियानो, तुमच्यापर्यंत येशू येण्याचे कारण थोमा आहे. हा प्रियानो, तो थोमा आहे. मत्तय याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि अठरा ते वीस वचन सांगतं, तेव्हा येशू जवळ येऊन त्यांच्याशी बोलताना म्हणाला, स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे. तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. जे काही मी तुम्हाला आज्ञापिले ते सर्व त्यास पाळावयास शिकवा. आणि पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. आमेन.